नमस्कार मित्रांनो, मी मनोज. आज मी तुम्हाला दाखवतो आहे की जैविक पद्धतीने शेतामधील जे काही आपले पिकं असतात, हरभरा आहे, गहू आहे, आता सध्या रब्बीमध्ये त्याचं त्याच्यावर जे काही कीड येणार आहे किंवा कीड आलेली असेल तर त्याचं नियंत्रण आपण जैविक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने कशा पद्धतीने करू शकतो ते मी तुम्हाला आज दाखवतो आहे. तर हे बघा मित्रांनो, मी दशपर्णी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता दशपर्णी. याच्यामध्ये विविध प्रकारचे मी पाले टाकलेले आहेत. असे पाले टाकलेले आहेत की ज्या पाल्याला कोणत्याही प्रकारचं जनावर खाऊ शकत नाही. जसं की सीताफळाचा पाला आहे, निंबाचा पाला आहे, एरंडीचा पाला आहे, झेंडूचा पाला आहे, त्याच्यानंतर आपलं पेरूचा पाला असेल, त्याच्यानंतर आपलं असे दहा पाल्याचं मी याच्यामध्ये मिश्रण केलेलं आहे. सोबत त्याच्यामध्ये मी तंबाखू वापरलेली आहे. तंबाखू म्हणजे जी शकुंतला नावाची तंबाखू आहे, मार्केटमध्ये मिळते, ती खूप तिखट असते ती. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये खुरासणी मिरची वापरलेली आहे. खुरासणी मिरचीनंतर लसूण, अद्रक आणि जी मी मिरची बोललो ती मिरची यांचा पेस्ट करून याच्यामध्ये मी मिश्रण केलेलं आहे. सोबतच मी हे पाले आणि मिश्रण टाकण्याच्या आधी गाईचं गोमूत्र टाकलं वीस लिटर आणि गाईचं शेण घेतलं मी दहा किलो. अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे मित्रांनो. आणि हे मिश्रण मी सकाळ संध्याकाळी दोन मिनटासाठी घड्याळाच्या दिशेने फिरवणार. आणि हे जे मिश्रण मी केलेलं आहे हे मिश्रण केलेलं आहे पंचेचाळीस दिवसासाठी. पंचेचाळीस दिवसानंतर मी हे पूर्ण मिश्रण गाळून घेईल आणि जे काही शेतामध्ये पीक आहे, हरभरा आहे, कांदा आहे, येणाऱ्या काळात वांगी असतील, तर याच्यावर ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी असतात, अळ्या असतात, तर यांचं नियंत्रण याच्या याच्याने उत्तम प्रकारे आपण करू शकतो. म्हणजे आपल्या शेतामध्ये आपण फवारणी केल्यानंतर याच यामुळे सूक्ष्मजीवांची संख्या पण वाढते. जे काही जमिनीमध्ये आपले सूक्ष्मजीव आहेत, जे आपण त्यांना मित्र म्हणतो, त्याची संख्या वाढते, जमिनीचा भुसभुशीतपणा वाढतो, जमिनीची सच्छिद्रता वाढते, जमिनीचा पोत चांगला सुधारतो आणि आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतो. शेतकरी बांधवांनो, आपणसुद्धा हा व्हिडिओ पाहून हे आपल्या शेतामध्ये नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला खर्च हा कमी होईल आणि उत्पादन वाढेल आणि उत्पादन वाढलं म्हणजे उत्पन्नसुद्धा आपलं आपोआप वाढेल. तर आजच्यापुरतं मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, एवढंच. तुर्तास मी थांबतो. धन्यवाद.